आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network.
नगर परिषद निलंगा वार्ड क्रमांक दोनमध्ये सध्या भारतीय जनता पार्टीकडून अ, विविध अ, अ, मुद्दे घेऊन आपले सम जे काही मुद्दे आहे, विकासाचे मुद्दे आहेत, ते मुद्दे घेऊन नागरिकासमोर जात असलेले आपल्याला स्व- स्वतः आपल्यासमोर न हे उमेदवार आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच की बाबा आतापर्यंत तुमच्या पक्षाकडून न या नगर परिषदेमध्ये काय काय विकास काय केला आहे.
अ, मागच्या दोन हजार सोळामध्ये भाजपच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका आली. या काळामध्ये क कमीत कमी अडीच दोन हजार कोटीची कामे झालेली आहेत. त्यामध्ये आता आपण पाहतोय हे जे सिमेंट कॉन्क्रीट रोड आहे, निलंगा शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा या, या ठिकाणी शहरात उभा उभा करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक समाजासाठी सांस्कृतिक सभागृह, मग मुस्लिम समाजाचा असेल, परत ब्राह्मण समाजासाठी आहे, म मारवाडी समाजासाठी आहे, लिंगायत समाजासाठी, असं सर्व स्तरातील समाजासाठी सांस्कृतिक सभागृह बांधून देण्याचं काम आमचे नेते आदरणीय भैयासाहेब संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब आणि अरविंद भैया पाटील निलंगेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नगरपालिकेमध्ये मागच्या काळामध्ये कामं केलेली आहेत. आणि एक फार महत्त्वाची अतिमहत्त्वाकांक्षी योजना जी शाश्वत पाणी पुरवठा योजना आहे, ती किमान साठ वर्ष आपल्या शहराला पाणी कमी पडणार नाही या पद्धतीची योजना या शहरामध्ये राबवण्यात आलेली आहे. ती यशस्वीपणे पाच वर्षापासून चा कार्यरत आहे. आणि भूमिगत गटारी जी आहे त्या त्या योजनेचेही काम सध्या प्रगतीपथावर आहे आणि तेही लवकरच येत्या काळामध्ये पूर्ण होईल. आणि या पुढे जाऊन मी सांगतो की शहराचा आमच्या शहराचा विकास आदरणीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब आणि अरविंद भैया पाटील निलंगेकर साहेब यांच्याशिवाय होऊ शकत नाही, एवढं ठामपणे आम्ही सांगू शकतो.
तुम्ही कोणता अजेंडा घेऊन तुम्ही नागरिकांच्या समोर उतरला आहात?
काय म्हटलं?
कोणता अजेंडा घेऊन तुम्ही नागरिकांच्या समोर उतरला आहात येणारे?
येत्या काळामध्ये नगरपालिका आमच्या ताब्यात आल्यानंतर उर्वरित जे महत्त्वाचे शहरात नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवणं, त्यासोबतच शहरामध्ये एक सुंदर अशी बाग निर्माण कर करणं. काय म्हणजे आता या शहराची लोकसंख्या किमान चाळीस हजारच्या घरात गेलेली आहे, या ठिकाणी बाग राहणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक नागरिकांना दैनंदिन ज्या सुविधा आहेत, मूलभूत सुविधा, या पुरवण्याचं काम या माध्यमातून करू.
तुम्ही आता म्हणलात की मूलभूत सुविधा पुरवण्याचं काम आता पण मग आतापर्यंत काय तुम्ही केलं नाही का?
नाही नाही मूलभूत सुविधा पुरवलेल्या आहेत, त्या यशस्वीपणे राबवण्याचं काम यापुढेही निरंतर आम्ही करत राहू, असं माझं म्हणण्याचं आहे.
काय जनतेने तुम्हाला काय स्वीकारावं?
जनतेने आमच्या पाठी मागच्या पाच वर्षाच्या काळाचं मूल्यमापन करावं आणि त्या त्या आधारावर आम्हाला विजयी करून द्यावं, अशी माझी मागणी आहे.
काय आवाहन कराल तुम्ही अ, जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला मी एवढंच आव्हान करेन की वास्तविक निलंगा नगरपालिका जी आहे, जर खरोखरच आपल्या शहराचा विकास पूर्णपणे करून घ्यावायचा असेल तर आपण एक खंबीर नेतृत्व असलेलं, जे आमच्या भारतीय जनता पक्षाकडं संभाजीभैयाच्या रूपाने एक खंबीर नेतृत्व आहे, जे या शहराला आकार आणि विकासाची दिशा देऊ शकते, तर त्यासाठी आपण भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं खंबीरपणे मतदानाच्या रूपाने राहावं अशी विनंती मी या ठिकाणी करतो.
तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही तुमचं पहिलं उद्दिष्ट काय असेल की बुवा हे निलंगा नगर परिषदेसाठी हे महत्त्वाचं आहे असं आहे, असं एकदम एखादी काय सांगू शकाल?
नाही नाही निर नगरपालिकेच्या माध्यमातून एखादी काम सांगता येतच नाही. काय म्हणजे नेहमीच समस्या ह्या शहरामध्ये असतातच, त्यामुळं कुठल्या तरी एका उद्दिष्टावर आपल्याला समाधान मानता येणार नाही. प्रत्येक बाब, स्वच्छता आहे, पाणीपुरवठा आहे, दिवाबत्ती म्हणजे लाईटची व्यवस्था आहे, आरोग्य आहे, या सर्वच गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि या सर्व गोष्टीवर लक्ष केंद्रित करून आपल्या शहराचा विकास कसा साधता येईल. आणि या माध्यमातून मी एवढं सांगेन की केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि आमच्या इथं स्थानिकला आमदारसुद्धा संभाजीभैया पाटील भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्यामुळं आम्हाला निधी भरपूर मोठ्या प्रमाणात येऊ शकतो, आलेला आहे. त्यामुळं शहराचा विकास होऊ शकतो असं मी ठामपणे सांगू शकतो.
विकासाच्या मुद्द्यावर जे काही आहे ते भारतीय जनता पार्टी कसून प्रयत्न करत आहेत. मग आता काळच ठरवेल की येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान कोणून कोणाला नगराध्यक्षपद कोणाच्या हातात बहाल करेल, येणारा काळच ठरवेल. मा Marathwada News Networkसाठी मी राजकुमार काळे, निलंगा.